नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण तिळाचे पाकातले लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. लाडूचे प्रमाण इकडं थोडेसे इकडं तिकडं झालं तर चालतंय, पण पाक आपला व्यवस्थित चांगला झाला पाहिजे. मला हा पाक शिजवण्यासाठी 3 ते 4 मिनिट लागलेले आहेत. जास्त पण पाक कडक करायचा नाही, थोडासा कडक करायचा. जास्त आपण पाक कडक केला कडकडीत होतात, दाताने फोडून खाल्ले तरीसुद्धा फुटत नाहीत. बघा, पहिल्यांदा मी इथं पाव किलो तीळ घेतलेले आहेत, 200 ग्राम गूळ घेतलं आहे आणि पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून, त्याच्या पाकळ्या केलेल्या आहेत आणि 2 चमचे तूप घेतलेलं आहे. आता आपण सुरुवात करूया. शेंगदाणे तर आपण इथं प्रथमच भाजून अगोदर घेतलेले आहेत, त्याच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण तीळ भाजून घेऊया. मी तर एक कढई ठेवून गरम करायला ठेवलेली आहे जाडबुडाची. तीळ भाजताना आपण जाडबुडाची मोठी कढई घ्यायची आणि आपण याच्यामध्ये आता तीळ भाजून घेऊया. मी इथं गावरान तीळ घेतलेले आहेत बघा, तुम्ही दुकानातले जरी पॉलिश केलेले तीळ घेतले तरी पण चालतील. मस्त असं मंद आचेवर आपण खरपूस तीळ भाजून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवर आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ करपवू द्यायचे नाहीत, नाहीतर आपल्या लाडूची चव बदलते. तीळ तडतडीपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहेत. आपण इथं पाव किलो तीळ घेतलेले आहेत आणि ते मंद आचेवर आपण खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. याला सारखं हलवत राहायचं आहे, ते भाजले जातात चांगले. बघा, मस्त असं तीळ जरा चटचट उडायला लागलेले आहेत. मस्त असे तीळ चटचट उडू लागले आहेत. बघा, आपल्या तिळाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि छान असा रंगसुद्धा त्याचा बदलला आहे. खूप छान झाले, मस्त भाजलेत तीळ, त्याचा खरपूस वाससुद्धा येतोय. तीळ चांगले भाजल्यामुळं चांगले टपोरे झाले आहेत. तीळ आपले चांगले भाजले आहेत. तीळ भाजण्यासाठी मला 4 ते 5 मिनिट लागलेत. बघा, छान आपले तीळ भाजलेले आहेत. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण हे मोठ्या ताटात काढून घेऊया तीळ. आता तीळ थंड होईपर्यंत आपण इकडे पाक करून घेऊया. कढई गरम करायला ठेवली आहे आणि याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल तूप घालूया. आता मी याच्यामध्ये 200 ग्राम गूळ घेतलेला आहे आणि आता आपण ते घालून घेऊया ह्याच्यामध्ये.
पाक करत असताना आपण याच्यामध्ये 2 चमचे पाणी घालायचं आहे आणि हे आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. गूळ चांगला वितळेपर्यंत आपण हे हलवत राहायचं आहे. 2 चमचे पाणी घातल्यामुळे आपला पाक चिकट होत नाही. गॅस कमी करून पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. बघा, 2 मिनिटांमध्ये गूळ चांगला विरघळलेला आहे आणि आपण हा गूळ पाक आणखीन 2 मिनिटं शिजवायचा आहे. बघा, याला आता चांगली उकळीसुद्धा आली आहे आणि रंग चांगला आला आहे. आपण चेक करून बघूया. मी इथं एका डिशमध्ये पाणी घेतलं आहे आणि आपण असे 2 थेंब टाकून बघायचे आहेत. अशी गोळी होते का बघायची. नाही, आपला पाक आणखी कच्चा आहे. आणखीन थोडा 2 मिनिट याला आपण बारीक गॅसवर आपण शिजवून घेऊया. थोडासा कडक पाहिजे आपल्याला, जास्त पण पाक कडक झाला तर ते आपले लाडू जास्त कडकडीत होतात. आपला पाक चांगला झाला आहे. आता आपण याच्यामध्ये तीळ टाकून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आणि ओबडधोबड भाजलेले धोबड शेंगदाण्याच्या पाकळ्या टाकूया आणि याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स होईपर्यंत आपला गॅस कमीच ठेवायचा आहे. मिक्स झाल्यावर आपला गॅस बंद करून द्यायचा आणि आपण लगेच लाडू करायला घ्यायचे, नाहीतर हे मिश्रण थंड झाल्यानंतर लाडू वळायला येणार नाहीत. चला आता आपण लाडू वळायला घेऊया. बघा, असा आपण हा हलक्या हाताने लाडू वळून घ्यायचा आहे. एका हाताने पण आपण असा लाडू बनवू शकतो. हे लाडू छोटे छोटे असतात म्हणून 2 हात लावायची पण काही गरज नाही. गरम असेल तर आपण ओबडधोबड आकार देऊन नंतर आपण ठेवायचा आणि थोडंसं थंड झाल्यानंतर त्याला गोल फिरवलं तरी आणखीन आपण गोल करू शकतो. गोल करायचं. बघा, आपला लाडू छान असा झालेला आहे, गोल गोल. सगळे लाडू आपण असेच बनवून घेऊया.
थोडंसं पाणी लावल्यामुळं हाताला चटका बसत नाही, नाहीतर मग मस्त पटापट लाडू वळले जातात. बघा, आपले छान लाडू तयार झाले आणि आपण हे 1 ते 2 तासानंतर डब्यामध्ये भरून ठेवायचे.